शुभ सकाळ सगळ्यांना मित्रांनो, शुभ प्रभात. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज दशम हिंद केसरी बकासुर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये येत आहे आणि खूप खूप दशम हिंद केसरी बकासुरचं सातारा नगरीत स्वागत आहे. आणि आज बकासुर लिंब, तालुका सातारा, जिल्हा सातारा येथे पळायला येणार आहेत. बाबा राजे केसरीचं मैदान आहे आणि या मैदानात आज बकासुर येतोय म्हटल्यानंतर आज गर्दी तर होणारच. नक्कीच बकासुरला बघण्यासाठी खूप गर्दी होती, कारण तुम्हाला माहिती आहे त्या बैलाचे एवढे फॅन आहेत या महाराष्ट्रात, कारण त्याच्या पळण्याच्या जोरावर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रावर राज्य केलेलं आहे सगळ्यांच्या मनावरती. नक्कीच आज बकासुर आपला पळा येणार आहे लिंब या ठिकाणी. आणि बकासुर आपला कोणत्या गटामध्ये पळणार आहे नक्कीच सगळ्यांना माहित असेल की बकासुर आज येणार आहे, पण नक्की कोणता गट कोणता असेल. बकासुरच्या नावावरती दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. बकासुर आपला गट क्रमांक पाच मध्ये त्याची एक चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच गट क्रमांक पाच मध्ये पळतोय आणि गट क्रमांक तेवीस याच्यामध्ये सुद्धा त्याची चिठ्ठी निघालेली आहे बकासुरच्या नावाची. नक्कीच पाच नंबर पाच नंबर गट आणि तेवीस नंबर गट या दोन गटामध्ये बकासुरच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. नक्कीच अं, कोणत्या गटामध्ये बकासुर आपला पळतोय आणि त्याचा पायरा कोण असेल ते बघूयाच, कारण बकासुरचा पायरा हा नवीनच असतो. जर मोठं मैदान असेल तर तो पायरा हा गुपित असतो, कारण अं, पैरे फुटण्याची खूप शक्यता असते. कारण तुम्हाला माहिती आहे बकासुर तसे पैरे फुटले तरी काय नाही, बकासुर कोणत्याही बैलाला घेऊन गुलालामध्ये राहतोच. पण नक्कीच आज बकासुरचा पैरा कोण असेल, नवीनच चेहरा असेल बकासुरचा पैरा. आणि आज बकासुर आपला पाच नंबर गट किंवा तेवीस नंबर गट या गटात पळेल. नक्कीच बकासुरला खूप खूप शुभेच्छा, कारण बकासुर आज आपला गुलाल हा घेणारच. पैरा जर तसा टॉपचा असेल तर एक नंबरचा मानकरी सुद्धा होऊ शकतो. नक्कीच आज टॉपचे बैल कोण कोण येणार आहेत तर ते आपल्याला एवढं माहित नाहीये, पण बकासुर येणार आहे हे एवढं नक्कीच माहिती आहे. कारण बकासुर येतो तिथं गर्दीच होते, सगळ्यांना माहित आहे. त्यानं काय केलेलं आहे मुळशी केसरीमध्ये जो एक तारखेलाच एक हाती सामना फिरवलेला आहे, म्हणजे त्याने तोंडावरती निकाल वगैरे काय नाही, एका छकड्याने सगळ्यांना मागे टाकून त्याने निकाल घेतला होता. आणि दोन्ही खांदे पळतो तो बकासुर, सगळ्यांचा लाडका बैल आहे महाराष्ट्राचा. नक्कीच आज लिंब या गावी बकासुर येतोय, तुम्ही पण या, नक्कीच बघा आपला बकासुरचा पळ, कारण एवढे मोठे चाहते येणार तिथे बकासुरला बघण्यासाठी. नक्कीच जिथे जिथे बकासुर पळतो ते त्या गावाचं नाव, त्या मैदानाचं गाव हे नाव गाव असतंच, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात चर्चाच होती त्या मैदानाची, बकासुर आला, बकासुर आला. नक्कीच आज लिंब या गावाची चर्चा होणारच, कारण बकासुर येतोय तिथे. नक्कीच पाच नंबर गट किंवा तेवीस नंबर गट या गटात पळेल आपला बकासुर. नक्कीच बघूया बकासुर आज गुलाल घेणार का, बकासुरचा पैरा कोण असेल, ते बकासुरचा पैरा हा समजत नाही शेवटपर्यंत. नक्कीच बघूया. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.